आपण नेहमी म्हणतो, देव वेळेवर मदत करतो. पण कधी असा प्रश्न पडतो का, द्रौपदीसारखी परम पतिव्रता, धर्मनिष्ठ स्त्री अपमानित होत असताना श्रीकृष्ण त्वरित का आले नाहीत? जर ते त्या क्षणी आले असते, तर कदाचित महाभारताचे महायुद्धच घडले नसते. ही शंका एकदा द्रौपदीने स्वतः श्रीकृष्णाला विचारली होती आणि कृष्णांनी दिलेले उत्तर आजही मानवाला अंतर्मुख करते. कौरव सभेत जुगार खेळला गेला आणि धर्मराज युधिष्ठिरांनी सर्वस्व गमावले. राज्य गेले, बंधू गेले आणि शेवटी दावावर लागली द्रौपदी. दुःशासनाला आज्ञा मिळाली, जा आणि द्रौपदीला सभेत ओढून आण. दुःशासन गर्वाने, क्रूरतेने पुढे सरसावला. द्रौपदीला हे समजले. ती घाबरली. पण तरीही तिने स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला. दुःशासन जवळ येताच द्रौपदी म्हणाली, मला स्पर्श करू नकोस. तिने त्याला स्वतः थांबवण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी तिने श्रीकृष्णाचे नाव घेतले नाही. तिचा विश्वास होता, मी धर्माची पत्नी आहे, मला काही होणार नाही. पण दुःशासन थांबला नाही. त्याने द्रौपदीचे केस धरले आणि तिला राजसभेत ओढून आणले. सभेत द्रौपदी उभी होती. डोळ्यात अश्रू, मनात वेदना आणि हृदयात प्रश्न. तिने मदतीसाठी साकडे घातले. पितामह भीष्म, आचार्य द्रोण, विदुर महाराज, धर्मराज, कोणीच का बोलत नाही? पण मौनात होती. धर्म जिवंत असूनही कोणीही पुढे आले नाही. द्रौपदीचे सर्व आधार तुटले. शेवटचा धागाही निखळला. तेव्हा तिने दोन्ही हात वर केले आणि अंतःकरणातून हाक मारली, हे कृष्णा, आता तूच माझा आधार आहेस. त्या क्षणी ती स्वतःवर नव्हे, तर पूर्णपणे ईश्वरावर अवलंबून झाली. आणि तेव्हाच चमत्कार घडला. दुःशासन वस्त्र ओढत राहिला, पण ते वस्त्र संपेना. सभेतील गर्व, अधर्म आणि अहंकार त्या वस्त्रामध्ये गुंतून गेला. द्रौपदीचे मान अबाधित राहिले, कारण आता तिच्या हृदयात श्रीकृष्ण प्रकट झाले होते. या घटनेनंतर एका शांत क्षणी द्रौपदीने श्रीकृष्णाला विचारले, प्रभू, तुम्ही मला वाचवले, पण तुम्ही उशिरा का आलात? कृष्ण मंद हास्य करत म्हणाले, द्रौपदी, मी उशिरा आलो नाही. तू मला उशिरा पुकारलेस. दुःशासन जवळ येत होता, तेव्हा तू स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवलास. सभेत ओढली गेल्यावर तू सर्वांकडून मदत मागितलीस, पण माझ्याकडून नाही. जेव्हा सर्वांनी तुझा त्याग केला, जेव्हा तू पूर्णतः असहाय्य झालीस, तेव्हाच तू मला पुकारलेस. द्रौपदी, मी द्वारकेतच नाही, मी वैकुंठातच नाही, मी माझ्या भक्तांच्या हृदयात वास करतो. जर संकटाच्या पहिल्याच क्षणी तू मला स्मरले असतेस, तर मी त्या क्षणीच तुझ्यासमोर उभा राहिलो असतो. त्या दिवस द्रौपदीला उमगले, ईश्वर दूर नसतात, आपण त्यांना उशिरा आठवतो. आजही आपल्यासोबत हेच घडते. आधी स्वतःचा अभिमान, मग लोकांकडून अपेक्षा आणि शेवटी देव.
जर आज तुमच्या आयुष्यात संकट असेल तर देवाला शेवटी नाही, सुरुवातीलाच आठवा. कारण शरणागती जितकी लवकर, कृपा तितकी निश्चित. ही Amar katha तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये कृष्णा असे लिहा आणि अशाच Amar katha ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.